सांगलीमध्ये महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून राज्यातील पहिल्या मजूर कट्ट्याचं लोकार्पण करण्यात आलं. सांगलीतील आपटा पोलीस चौकीनजीक शेकडो मजूर हे कामासाठी उभे असतात. या मजुरांना त्या ठिकाणी उभं राहण्यासाठी जागा नव्हती. ऊन, वारा आणि पावसाचा सामना करीत हे मजूर कामाच्या प्रतीक्षेत उभे असतात. याचा विचार करून महापालिकेचे नगरसेवक शेखर माने यांनी या मजुरांची दुर्दशा पाहून या मजुरांसाठी मजूर कट्टा बांधण्याची संकल्पना मांडली. त्यातून राज्यातील पहिल्या मजूर कट्ट्याचं आज कामगार दिनाचं औचित्य साधून लोकार्पण करण्यात आलं. या मजूर कट्ट्यात मजुरांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. तसंच पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहाची विशेष सोयही या ठिकाणी करण्यात आली आहे. या राज्यातील पहिल्या मजूर कट्ट्याचं आज लोकार्पण करण्यात आलं असून हा राज्यातील पहिला पथदर्शी प्रकल्प आहे.
येतात आणि उन्हातान्हात हे थांबलेले असतात बिचारे, आणि दिवसभर त्यांना काम मिळालं तर ठीक आहे, नाही तर असंच उन्हात थांबून ते घरी जात असतात. आणि माणुसकीचा माणुसकी आणि कामगार हा डोळ्यासमोर ठेवून उपमहापौर गटाने मजूर निवारा केंद्र उभा करायचं ठरवलं. त्याप्रमाणे आयुक्तांच्याकडे मागणी केली. माझ्या स्थानिक विकास निधीतून हा पहिला मजूर निवारा केंद्र उभा केलेला आहे.
या ठिकाणी आपले जे छोटे छोटे बांधव आपले जे काम करतात, मजुरी मागताना ज्यांनी कोणी बोलवतात त्या ठिकाणी कामाला जातात, त्यांना बसण्या उठण्याची सोय आपल्या तिन्ही शहरामध्ये नव्हती. मला वाटतं राज्यातला पहिला हा प्रकल्प असेल. निश्चितपणे उपमहापौर आणि त्यांचे सहकारी शेखर माने, आमचे सगळे शे सहकाऱ्यांनी या ठिकाणी हा निर्णय घेतला.
केलेलं आहे. अजूनही त्यांची अपेक्षा आहे की ह्या लोकांना काम लवकर मिळत नाहीत, तर त्याच्या अनुषंगानं मी त्यांना आम्ही हे प्रॉमिस केलेलं आहे की शहरामध्ये जी काही कामं आहेत त्यामध्ये जे काही कामामध्ये आम्हाला मजूर लागतील त्या सर्व ठिकाणी आम्ही यांचा सहभाग करून घेऊ. आणि त्यांना अजून एक दुसरी गोष्ट अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये ह्या निवारा शेडच्या शेजारी त्यांना एक वाचनालयही पाहिजे, तर ते वाचनालयही आम्ही करतो आहे.